नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सोम सचिन अधिकारी. स्वागत आहे तुमचा आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा असणार आहे की आज आपण जाणार आहोत 21 दिवसाच्या विसर्जन सोहळ्याला, म्हणजेच की आपल्या बाईताईचा गणपतीचा विसर्जन सोहळा आहे आणि त्या असणार आहे. आणि त्यांचं तुम्ही डेकोरेशन पण बघू शकता. मी आता जाणार आहे 5-10 मिनिटांनी पाणी भरून लगेच. आता काकीच्या घरी आहे, म्हणजे घरगुती गणपती आहे तो सिद्धेश दादाचा, सिद्धेश मुळम यांचा गणपती. आणि मित्रांनो, गावावरनं आल्यावर खूप दिवस झाले आपली प्रॅक्टिस देखील झाली नाही. आणि आजची तारीख आहे 26 तारीख आहे ना? तारीख किती आहे?
27.
अरे 27 तारीख, 27 तारीख आहे. किती? 27. हा हा. तर आज 27 तारीख आहे आणि विसर्जन देखील आहे दोन गणपतीचा. पण आज आपण जाणार आहोत बायताईच्या गणपतीच्या विसर्जनला आणि ह्या अवतारामध्ये आहे आपण जाणार आता पाणी भरायला. आणि मित्रांनो, मुद्दा म्हणजे सांगायचा अजून एक आहे की संडेला 29ला पुलअप डेची कॉम्पिटिशन आहे कॅलीफ्लेमला. तर तुम्ही पण हा जर ब्लॉग नक्कीच बघत असाल तर नक्की या आपल्या भगतसिंग मैदानामध्ये रात्री असणार आहे. तर चला मग जास्त काय आपण बोलणार नाही, डायरेक्ट आपण गणपतीच्या इथे जाऊया.
छत्री गोला, छत्री गोला. आरामात
ये चला, ये चला, ये पाऊस आहे तोपर्यंत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण टेम्पोत चढलेलो आहे आणि आपल्यासोबत बघू शकता मुंबईचा खतरनाक खतरनाक प्लेयर आहे आपल्यासोबत. त्याला आपल्या निकनेमामध्ये बोलतात तान्या म्हणून. बॅनर बिनर काढून एकदम मेहनत केली आहे पोरांनी. हे वाले बॅनर बघू शकता, हे आपले गोविंदाचे बॅनर आहेत ते ह्याच्यावर टाकले, बघा दिसू शकतो तुम्हाला. आणि ते ताडपत्री टाकून गणपती बाप्पा आरामात बसून फुल विसर्जन देखील होणार. आता टेम्पोत बसलो आहेत, मला बघितलं असेल. तर आता आपले मित्र परिवार वगैरे सगळे खाली उभे आहेत, तर ते पण आता बसतील आणि त्याच्या गाड्या काढूनच येतीलच. पाऊस खूप एकदम चालूच आहे, इथे बघू शकता सगळी लाईन आहे, गाडीवर येणार सगळेजण. तर चला मग मित्रमंडळींनो, आपण असं पुढे पुढे भेटत राहूया.
आला रे आला. कापला तो.
फळे फुले वाहूया, पूजन करूया, लाडू मोदकांचा नैवेद्य वाहूया, आपण पूजूया. गजानना गजानना मोरया.
देवाच्या गळ्याला दुर्वास मी वाही तुला, मोदक एक विसारी तुला, देवा आणि तुला जास्वंदीच्या फुलाच्या माळा वाही तुला, जास्वंदीच्या फुलाच्या माळा वाही तुला, जास्वंदीच्या फुलाच्या माळा वाही तुला, देवा वाही तुला, देव माझा मनाचा, देव माझा मनाचा मायाळू, हे आमचा संसार काय सांभाळू, तुझे अरे सांगताय काकींना माहिती नाही. अरे दे दे, अरे घेताय देवा वाई तुला, देवा वाई तुला.
मित्रांनो, आता जस्ट आपल्या गिरगाव चौपाटीवर पोहोचलो आणि मित्रांनो, डायरेक्ट आपण गावावरून आलो तसं डायरेक्ट आपण राजाकडे असतो, म्हणजे लालबागच्या राजासोबत असतो. बट लालबागचा राजा विसर्जन झाला तेव्हा पण आम्ही इथेच होतो. बट लालबागचा राजा त्या साईडला असतो, तर तिकडे आम्ही होतो. आणि आता 21 दिवसाचे गणपती बघायला गेले तर इकडे मौजूद आहेत 1 2 3 3 4 4 गणपती देखील आहेत. तर एक गणपती तुम्ही बघू शकता बाहेरचा आहे, ते इथे आहे. बट चला मग तो पण गणपती तुम्हाला दाखवतो आणि आपल्या आरतीला डायरेक्ट जाऊया.
वाजले की उद्या काय ऑफिसला जाणार?
ए कांद्या.
बोलो गणपती बाप्पा, बोलो मंगल मूर्ती, बोलो बाप्पा गेले.
अरे मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा.
काय घाई करते रे एकदम?
तर मित्रांनो, अशा प्रकारे आत्ताच आपला गणपती विसर्जन होत आहे तिकडे, बट खूप लांब आहे आणि काळोख देखील आहे, खूप अंधार आहे आणि दिसत देखील नाही आहे. आणि मी इकडे एकटाच उभा राहून बघतोय. सगळे जे पोरी वगैरे असतील ते सगळेजण इकडेच आहेत. आणि आपला गणपती कुठे तो बघा, एकदम दिसत पण नाही, खूप काळोख आहे. हात तिकडे पोचतोय, तिकडे आपला गणपती आहे. एकदम आत आहे, एकदम आत आहेत. आपली मित्रपरिवार आतमध्ये गेले आहेत, मित्रमंडळी. तर बघू शकता इथे सगळेजण आहेत. ते गणपती तिथे त्या साईडलाच एक विसर्जन झालं आत्ताच एक, मगाशी तुम्हाला गणपती दाखवलं तिकडे. आणि हा बघा पाठ घेऊन येतोय हा बघा इथे. आणि तो मुळम दादाचा गणपती तिकडे आहे. आणि जे काही म्हातारी लोक वगैरे असतील ते सगळेजण तिकडे बसलेत आरामात, ते टॉर्चच्या या टॉर्चच्या खालच्या साईडला तिकडे. झाली मस्ती सुरू झाली तिकडे.
ए, चला, ए, ए. या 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 लवकर या. ए, चला.
पोरं एकदा गणपती सोडायला आतमध्ये गेली की लगेच पटकन बाहेर येत नाही, एकदम चवांडी बिवांडी चालू असते त्यांची. तर आले की डायरेक्ट आपण टेम्पोत बसून डायरेक्ट घरी परत जेवायचा. समोसा आहे ना, समोसा आहे ना, समोसा आहे ना,
वडापाव
समोसा आहे का वडा, समोसा वडापाव काय असेल ते खाऊन मस्त घरी.
एक समुद्रावरती खाण्याची मजा वेगळीच असते.
एक समुद्रावर खाण्याची काय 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 समुद्रावर खाण्याची एक वेगळीच मजा असते गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर, बरोबर ना? हा
Extra cheese mayonnaise.
मित्रांनो, तसं झालं तसं झालेलं आहे. बोललो तुम्हाला की समोसा असणार आहे, पण ही ताई बोलते, सॉरी वहिनी, वहिनी बोलते आहेत की चीज आहे.
ए बाहेर वाट पहिला, बाहेर बाहेर.
काय बर्गर आहे का चीज, काय काय काकी?
बर्गर आहे, एक्स्ट्रा चीज.
बर्गर नाही, एक्स्ट्रा चीज. समोसा आहे. गप्पा गप्पा खावा.
Video video.
आपल्या बाय गेलेली आहे. असं वाटतं भोजीचा आहे, पण 7चा समोसा. मस्त समोसा आहे त्या प्रकारे.
तर मित्रांनो, यांनी सगळ्यांना आधी पोरांसोबत समोसे खायचे सोडून बायकांसोबत समोसे खायला चालू केले. तर आता काही दिवसात त्याचं रूप बदलणार आहे. पोराच्या जातीतला बायकांच्या जाती त्याला उतरवणार आहे.
जा जा, पाण्यात गेलाय ना, पाण्यात सर्दी होणार, सर्दी. साप आहे साप. हे घे, हे बायकांचा आला तुझा.
पुढच्या वर्षी भेटू.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
यार यार
हे हार दे, हार.
ए, ती रस्सी सोड.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपला आता ब्लॉग आता इथेच एंड होते असं मी जाहीर करतो. आणि सगळेजण निघायची तयारीतच आहेत आणि मी पण निघालो आहे. आपली पब्लिक थोडी पुढे गेलेले, दादा विगी वगैरे सगळे वाजवणारी मंडळी पुढे गेले, भजन मंडळीवाले. तर आता आपल्याला पण देखील घरी जायचं आहे. बिना चपलीचं आहे, कारण की बिना चपलीचं गेलो तर आतमध्ये ट्रॉलीमध्ये चढता येणार नाही म्हणून. तर चला मित्रमंडळींना, असा आपला ब्लॉग होता 21 दिवसाचा विसर्जन सोहळा. आणि मी ह्या गणपतीसोबत गेलेलो, बायदाईच्या गणपतीसोबत. आणि तिकडे गेल्याच्यानंतर मुळमदादाचा गणपती वगैरे सगळं बघायला भेटलं. असे 4-5 गणपती होते. तर चला मित्रमंडळींना, असा आपला ब्लॉग होता गणपतीचा. तोपर्यंत इथपर्यंत तुम्ही बघितला असेल आपला ब्लॉग, तर नक्कीच मित्रांनो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्त आणि जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.